नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मालवणी चिकन रस्सा कसा करायचा ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम हिरवं वाटण तयार करून घेऊ. एका मिक्सरच्या भांड्यात लसूण घेऊ, अद्रक घेऊ, आलं घेऊ, एक चमचा जिरे टाकून घेऊ, चार हिरव्या मिरच्या टाकून घेऊ, कोथिंबीर टाकून घेऊ. आता चांगली पेस्ट तयार करून घेऊ. त्यामध्ये थोडं पाणी घालून पेस्ट तयार करून घेऊ. आपलं हिरवं वाटण तयार आहे. आता मी एक किलो चिकन घेतलेलं आहे, त्यामध्ये हे हिरवं वाटण घालून घेऊ. यामध्ये एक चमचा हळद टाकून घेऊ, एक चमचा धने पावडर टाकून घेऊ, दोन चमचे लाल तिखट घालून घेऊ, चवीनुसार मीठ टाकून घेऊ. आता हे चांगले मिक्स करून घेऊ. आता हे चिकन आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं मुरत ठेवायचे आहे. याला झाकून ठेवून देऊ. आपण हे चिकन चुलीवर करणार आहोत. कढईमध्ये चार मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते टाकून घेऊ. त्यामध्ये अर्धी पळी तेल घालून घेऊ. याला चांगले परतून घेऊ. एक नारळ किसून, ओला नारळ किसून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊ. याला चांगले परतून घेऊ. हे आता मिक्सरमधून बारीक करून घेऊ. कांदा आणि खोबरं बारीक करून घेऊ. आपले वाटण तयार आहे. आता मालवणी रस्सा बनवायला घेऊ. कढईमध्ये तीन पळी तेल घालून घेऊ. तेल गरम झाल्यावर एक बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. यामध्ये लसूण आलं पेस्ट एक चमचा टाकून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. बारीक केलेले वाटण घालून घेऊ. त्याला चांगले परतून घेऊ. त्यामध्ये भिजत ठेवलेले चिकन घालून घेऊ. आता याला चांगले परतून घेऊ.
दोन चमचे लाल तिखट घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आता कढईवर एक ताट ठेवू. ताटामध्ये पाणी घालून घेऊ. आता हे पाणी चिकनमध्ये घालून घेऊ. आता हा चिकन रस्सा शिजवून घेऊ. यामध्ये गरम मसाला एक चमचा टाकून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. दहा ते पंधरा मिनिटात आपले चिकन रस्सा शिजलेला आहे. आपला चिकन रस्सा तयार आहे. मालवणी चिकन रस्सा तयार आहे.